अनुसूचित जमातीच्या नामश्र दृश्याचा फायदा घेऊन कोळी समाजाने घेतलेले महादेव कोळी आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे व प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसह अन्य मागणीसाठी आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात ठिया आंदोलन सुरू आहे अनुसूचित जमातीच्या साडेसात टक्के आरक्षणामध्ये कोणत्याही इतर जमातींचा समाविष्ट करू नये दोन हजार सतराच्या सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी पकडलेली बारा हजार पाचशे आदिवासींची विशेष पदभरती घेण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या जळगाव अकोला अमरावती तसेच विदर्भातील इतर जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातीच्या नामसदृश्याचा फायदा घेऊन आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र घेण्यात आले असून ते रद्द करण्यात यावे अशी मागणी आंदोलकांनी केली ब्युरो रिपोर्ट अमरावती ब्रेकिंग आज आमचा पाचवा दिवस हे आंदोलनाचा आहे आरक्षण बचाव कृती समितीद्वारे आदिवासी युवकांचं आज यांच्या नेतृत्वामध्ये आज आमचं ठे आंदोलन सुरू आहे आणि आमची मागणी एकच आहे का वराड प्रांतातील आणि विदर्भातील जे कोळी समाज बांधव आहे ते स्वतःला म्हणतात की आम्ही कोळी महादेव आदिवासी आहोत हे अत्यंत चुकीचं आहे एकोणीसशे पन्नासमध्ये आणि दोन हजार सतरामध्ये त्या समाज बांधवांना सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे का हे बोगस आहे म्हणजे हे खोटे आदिवासी आहे तरीसुद्धा ते शासनावर दबाव टाकून राजकीय हातकंड वापरून त्या मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव टाकून आदिवासीच्या सवलती घेण्यात त्यांचा प्रयत्न आहे याच्या अगोदरसुद्धा त्यांनी कार्ड सर्टिफिकेट घेतल्या नोकऱ्या घेतल्या आमच्या राजकीय जे सदस्यपद असते ग्रामपंचायत असो नगरसेवक असो ते बनले आम्ही त्यांचा कधीच विरोध करत नाही परंतु आता त्यांची हुकूम झाली हुकुमशाही झाली का आदिवासी समाजाला टार्गेट करायचं आणि कुठंतरी आदिवासी समाज हा टार्गेट करून नष्ट करायचं हे जर धोरण त्या समाजाने वापरलं असेल तर आमचं धोरणात्मक आंदोलन इथे चालू आहे आणि पूर्ण समाजाच्या एकजुटीने आंदोलन सुरू आहे आणि ते बेमुदत राहील दुसरा मुद्दा आमचा असा आहे का या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये धिरिष्टींचा प्रकार नवीन आणलेला आहे तो हिंदू असेल त्याला आदिवासी आरक्षण मिळेल तो ख्रिश्चन झाला असेल त्याला आदिवासी आरक्षण काढून टाका म्हणजे मला एक समजत नाही की या देशामध्ये सर्व धर्मीय जर या गोष्टीचा वापर केला जातो तर आदिवासीला कोणताही धर्म कोणताही धर्म मान्य नाही कोणत्याही धर्मामध्ये आदिवासी बसत नाही मग धिलिस्टिट श्ट्री, रिलिस्टिंग का बरं म्हणजे आर एस एसनं हे नवीन लॉबी चालू केली आणि आदिवासीमध्ये आदिवासींची फूट पाडण्यात यावी म्हणून त्याचासुद्धा आम्ही विरोध करतो आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरा दो रोजी जो निर्णय दिलेला आहे का दोन हजार सतरा रोजी का आदिवासींची विशेष पदभरती घेण्यात यावी तरीसुद्धा इथचं महाराष्ट्र सरकार गेल्याच्या कातोडीचं सरकार हे पदभरती करण्यासाठी तयार नाही याचासुद्धा आम्ही निषेध करतो आणि हे आमचं बेमुदत ठिया आंदोलन हे जोपर्यंत आमच्या मागणी पूर्ण होत नाही जोपर्यंत इथले राजकीय जे आमदार खासदार आहे ते आदिवासी विरोधी बोलतात जोपर्यंत ते आमच्या समस्या जाणून घेणार नाही खरा आदिवासी काय म्हणतो याच्यावर त्यांच्याकडे लक्षच नाही परंतु खोटे लोकं सांगतात तसे ते तिकडे सम... विधानसभेत बोलतात संसदेत बोलतात त्यांचा आम्ही निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अमरावती जिल्हा असो का विदर्भ असो का महाराष्ट्र असो हो का या राजकीय लोकांना कोणत्या खुर्चून कोणत्या ठिकाणी पाळायचं आणि कसं पाळायचं हे धोरणात्मक आंदोलन आमचं इथं सुरू आहे